अहो, नाही जाऊ.
कुठं विणलाय साप? इथून जाऊ ना. आहे ना बरोबर. नागपंचमीला सापाने दर्शन दिलंय का
अहो मग काय पंचमी त्याच्यामुळे मारू शकत नाही. तेव्हा काय येत होतं.
आई? म्हणजे आज मारायचं नव्हतं म्हणून बोलवलं का हो?
नाही नाही हो, त्यांना विचारा घ्या तसं दुसरा तरी आणलं.
तुला काय सांगितलं? दूध आणि हळद कुंकू दूध आहे.
मला वाटलं दूध पाच त्याला.
दूध आणि हळद कुंकू.
म्हणलं तुम्ही मस्त आणि मला दूध पाला सांगताय.
लय बारीक आहे, तुमच्या व्हिडिओ मध्ये यायचंच नाही.
जाऊ द्या, व्हिडिओ साठी थोडीच पकडणार आपण.
हो, यायचे नाही.
हो लय चप्पल आहे.
ही पुरी ना बाहेर त्याच्या पटापट रडत. लय कपाळे.
काय?
लय चप्पल म्हणजे काय सुचत नाही.
हा बघते.
आहे छोटा म्हणजे चप्पल. ओ लय जवळ नका जाऊ.
मग पकडू कसा ताई?
हा तिथे,
नको नको.
का?
हा तिथे जे बघा.
लय छोटा बच्चा आहे.
ते नाग असणार आहे.
आधी बघू द्या कोणता आहे.
आहे का, दिसलं का नाही?
कोणी करतोय.
नाही, तिथे जे बघा.
इथून गेलाच नाही ना कुठे? हाय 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 हाय.
नाही नाही, अहो आहे तिथे, मला तोंड दिसत होतं.
आता होतो.
चांगलं डोळा दिसत होतो.
हो हो हो.
ए, धरलं.
हा तू पण हळद आण.
तुम्ही काय करता
हा हा
वाटेल
म्हणून यांना सांग.
पकडला.
हे बघा, इथे तोंड आहे सापाचं. तो थोडासा चिडलेला आहे मी पकडल्यामुळं.
अयो
आज नागपंचमीचा सण आहे, तर तुम्हाला माझ्याकडून नागपंचमीच्या शुभेच्छा.
काय ते
पण या ठिकाणी आपल्याला भेटलंय धामण सापाचं मोठं असं पिल्लू.
दामन.
चिडलंय म्हणून जरा मान फुगवते
काय हो बाबाजी
जा म्हणजे आण आण हळद कुंकू तुझा.
आणि पानामुळे दिसा नाही.
विषय असतील राव.
काकांचं चाललंय मावशींला हळद कुंकू आण, हळद कुंकू आण.
थांबा, आम्हाला एक.
सांग रे. आणि अगोदर हळद
काय नाही करीत.
तर त्या बाहेर धरले.
अहो, नाही जाऊ.
लय वार आहे, वारच लय.
तू घरात जायचं तिकडे कुठं पळती?
पळू नका आणि घाबरू पण नका, काय कर.
त्यांच्या देवा पुढे दर्शन करून आणता का?
दादा मावशींवर चिडू नका तुम्ही सारखं दूध आण दूध आण, साप काही दूध पित नाही. तर साप दूध पित नाही मित्रांनो. सापाचं अन्न काय आहे? उंदीर, बेडूक, पक्षी, पक्ष्यांचे अंडे, सा त्याच्यानंतर पाली, सापसुरोया, सरडे, हे सगळं साप खातो. साप एक मांसाहारी प्राणी आहे. दूध साप पित नाही. कारण हे जे साप आहेत आपण ह्यांना आज का पुजतो माहितीये का तुम्हाला? का पुजतो?
नाही ना.
का पुजतो?
हा,
तुम्ही आले हळद घेऊन घेऊन काय काय आले सांगा बरं. का
आज आपला मित्र पक्षी आहे तो शेतातला.
एकदम बरोबर.
हा, मित्र पक्षी आहे.
साप हा काय करतो, आपला शेतकऱ्याचा मित्र मानला जातो.
हा,
कारण सापापासून लाखो उंदरांचा नायनाट होतो आणि आपल्या शेतीचं संरक्षण होतं.
नाही ना, तो शेती आपली रक्षण करतो. हा
असा हा प्राणी आहे. म्हणून आज मुंगी आणि सापाला पुजतात.
हा
पूजून त्यांना एक आपण आदरांजली वाहतो, त्यांचा धन्यवाद करतो.
हा
आता हा साप आहे म्हणून याला धामण म्हणतात. हा धामण सगळ्यात जास्त उंदरांना खातो. हे धामण सापाचं पिल्लू आहे, पण हा साप बिनविषारीच आहे.
हम्म.
ह्याच्यापासून आपल्या जीवाला धोका काहीच नाही, पण आपला फायदा
बघितलं मावशी?
हा, दिसत नाही पण आज
करून देणार आहे.
दूध पिल ना?
दूध दूध पित नाही.
त्याला ऐकलं होतं ना.
पुन्हा एकदा सांगते, तुम्ही सापाला दूध पाजलं ना, सापाला दूध पचत नाही, तो मरून जातो.
चल, हळद कुंकू वाचू इकडे येडे येणार परत जा.
हे माहितीये का तुम्हाला?
अरे तिने चालला चालतंय का?
तुम्ही लोक सापाला दूध पाजलं तो मरणार, त्याला आजार होणार, तो मरणार, ते त्याला
आता मी किती टाकले दोन
तो टाका हळदी करते.
पचवता येत नाही. हे जरा तोंडाची बाजू माझ्याकडे. हा,
माग कर शिक. तसे दार.
रात्रीला पण असंच करू.
तर नागपंचमी आहे म्हणून वाचलेस गड्या, पण भरपूर लोक काय करतात, नागपंचमी म्हणूनच सापाला मारत नाही. लक्षात ठेवा, प्रत्येक सण हा नागपंचमीच आहे, प्रत्येक दिवस हा नागपंचमीच आहे असं मला म्हणायचं होतं.
मामा लोण आणा बाबाईला.
सापांना मारू नका, त्यांचं महत्त्व जाणून घ्या. साप गरजेचा आहे, निसर्ग साखळीतील खूप महत्त्वाचा घटक आहे.
त्यांची शूटिंग चालली, तुम्ही काय ऐकताय ते?
धन्यवाद.
बरोबर आहे ना?